केलेला आहे. या ठिकाणी जात, पात, धर्म हा विषय बाजूला ठेवा, माणूस म्हणून आपण या घटनेचा निषेध केला पाहिजे. म्हणून आज आम्ही मातृतीर्थ सिंदखेडराजा शहराच्या वतीनं सुद्धा आम्ही या ठिकाणी सहभागी आहोत. अत्यंत वाईट घटनेसाठी या ठिकाणी यावं लागतं, हे आमचं दुर्दैव आहे. या राज्यामध्ये ही घटना यानंतर थांबल्या पाहिजे. कोणत्याही घटनेचं या ठिकाणी समर्थन होऊ शकत नाही, मग तो कोणत्या जातीचा, धर्माचा विषय कोणताही असो. अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीनं या गुन्हेगारांना तात्काळ वाईटातली वाईटली सजा त्यांना मिळाली पाहिजे.
आता चौकशी आणि ते सगळं बाहेर येणारच आहे आणि निश्चितपणे लोकांमध्ये समज आहे की याचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराड त्या ठिकाणी आणि त्याच्या पाठीमागे कोण जे असतील त्याचाही शासन त्या ठिकाणी शोध घेणारच आहे. जे काय दोषी असतील त्यांच्यावर शासन कारवाई निश्चितपणे केल्याशिवाय राहणार.
धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला जातोय सातत्याने.
आता सर्वच मागणी करून राहिले की ही चौकशी होईपर्यंत त्या ठिकाणी धनंजय मुंडेंनी राजीनामा त्या ठिकाणी दिले पाहिजे आणि खरोखरच त्या ठिकाणी जर त्यांचा त्या ठिकाणी दोष असेल, ते जर दोषी आढळत असतील तर त्यांचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला पाहिजे.
आमचे सोमनाथजी सूर्यवंशी, काय दोष होता यांचा तरुणाचा, तरुण माणूस, न्यायालयीन कोठडीत त्याचा मृत्यू होतो. कुठेतरी विडंबना होते, हा माणूस रस्त्याच्या बाजूला जाऊन ते पाहत असतो, शूटिंग करत असतो म्हणून पोलीस पकडतात आणि बेदम मारतात. हो, पोलीस कोठ्यात तिथे पोलीस स्टेशनमध्ये नेऊन, कोठडीत नेऊन बेदम त्याला त्या ठिकाणी मारहाण होते. काहीतरी आपल्या मागचं काहीतरी मिटवायचं, आपल्यावरचं पालन काहीतरी टाळायचं, यासाठी चाललेला हा प्रकार त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली, त्या घटनेनं अशा प्रकारचे अधिकार प्रशासनाला दिलेले आहेत का? बाबासाहेबांची घटना ही पूर्ण देशासाठी होती, सर्व समाजासाठी होती, सर्व धर्मासाठी त्या ठिकाणी होती. आणि ही घटना देत असताना अशा प्रकारचे अधिकार कोणालाही त्या ठिकाणी दिले नव्हते. कायदा न्यायानं त्या ठिकाणी सगळ्यांची चौकशी करा, योग्य ते त्या ठिकाणी न्याय द्या. पोलीस आणि प्रशासन त्या ठिकाणी ठरवू शकत नाही की कोणाला काय शिक्षा द्यायची म्हणून. न्यायालय बसलेलं आहे, न्यायमूर्ती बसलेलं आहे. आणि याच्यानंतर आमच्या वैभवी ही आपल्या समोर दोन शब्द बोलेल.
जिजाऊंना वंदन. सिंदखेड राजा हे जिजाऊंचं जन्मस्थान आणि त्यांना जी स्फूर्ती इथून मिळाली की शिवाजी महाराजांना त्यांनी घडवून स्वतः लढल्या, ही स्फूर्ती आज घेण्यासाठी मी या सिंदखेड राजामध्ये उपस्थित आहे. सिंद जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं आणि जे संस्कार त्यांना दिले तेच संस्कार आज आपण जपत आलोय आणि त्या संस्कारामुळे हा लढा हा लढा आपण इथपर्यंत आणला आणि जी तुमची साथ आहे आमच्या सोबत त्यामुळे आज हा लढा उभा राहतोय आणि आपल्याला अन्यायाकडून न्यायाकडे जायचंय. आणि जे आज माझ्या वडिलांसोबत घडलं ते तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि या घटनेच्या आधी ज्या घटना झाल्या त्यांना सगळ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. जे की हा लढा असा उचलून धर म्हणजे हा लढा लढू शकले नाहीयेत परिस्थितीमुळे त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि हा न्याय आपण मिळवण्यासाठी जे असे मोर्चे निघतात त्यामध्ये मी विनंती करते की तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आणि ते तर माझे वडीलच होते आणि तुमचा कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मामा किंवा कुणाचा तरी काका असतील, पण ते माझे एक वडील होते. मला प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते. आज पूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, तर दुःख व्यक्त करतोय. फक्त मी यामधून एकच विनंती करते की आपल्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि जी तुमची साथ आहे ती आम्हाला कायमस्वरूपी हवी आहे. फक्त न्याय मिळूच तर नाही तर पुढच्या आमच्या वाटचालीसाठी तुम्ही आम्हाला अशीच साथ द्या. आणि मुख्यमंत्र्याला मी एवढीच विनंती करते की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या. या जिजाऊच्या जन्मस्थानावरून मी तुम्हाला ही विनंती करते की लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा.
चला, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख अमर रहे. मातृ सिंदखेडराजा शहरामध्ये हा निषेध महामोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना, या घटनेचा निषेध करण्यासाठी माणूस म्हणून या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचे. जात पात, धर्म, पक्ष, मतभेद न बघता.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आमचा हा मोर्चा कोणत्याही जातीच्या धर्माच्या विरोधात नसून फक्त आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे यासाठी हा मोर्चा आहे. आज ही घटना संतोष देशमुख यांच्यावर घडली, उद्या ही महाराष्ट्रात कोणावरही घडू शकते, याच्यासाठी हा मोर्चा आहे. तरी सामील व्हा, बघता काय, सामील व्हा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशीची शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
बघता काय, सामील व्हा. पोलिसांना विनंती आहे, समोरचा जे.